हा स्टेज अजून हे बघा, हात कापतात, हात डायरेक्ट अजून हात कापतात. हे पाय, हे पाय कापतात अजून.
हे प्रतापगडच्या पायथ्याशी ठाणे आला बेगुमान नाही त्याला त्राण. अन शिवाजी राजाच्या करामतीची.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा विषय म्हणजे आज आपला खूप मोठा आपल्यासाठी एक क्षण असणार आहे आणि आपण चाललो आता. तुम्हाला सस्पेन्स ठेवा थोडा, तुम्हाला दाखवतोच पुढे कसं आहे त्या विषय काय आहे, कुठे चाललो आपण ते मित्रांनो. आणि व्लॉग थोडे आपले लेट होतात तर समजून घ्या, त्याचं कारण पण तुम्हाला सांगतो का लेट होत त्याचं. तर आज तुम्ही कंटिन्यू राहा आणि बघाच, आज आजचा व्लॉग नक्की स्पेशल असणार आहे माझ्यासाठी, तुमच्यासाठी पण. तर मित्रांनो सोबत राहा, लास्टपर्यंत राहा. तर मंडळी, कोणता पण शुभ काम करण्याआधी आपल्या आईवडिलांचं आणि आपल्या ग्रामदेवतांचं पहिले दर्शन घेणं जाम महत्त्वाचं असतं. पहिले आईवडिलांच्या पाया पडलो आणि नंतर सरळ आलो पहिले गावदेवी मंदिरात. गावदेवी माते की जय. तर आईचं आपण दर्शन करू आणि निघू पुढच्या आपल्या कार्याला. मंडळी फायनली आलो ठाणा स्टेशनला ना, वाट बघतो आशिष पाटीलची. बघा सकाळचा व्ह्यू कसा मस्त ठाणा स्टेशनला एकदम कडक असे मॉर्निंग झाले. तवरून आशिष पाटील, आशिष पाटील, ए आशिष पाटील इकडे हे बघ बाई तिकडे चालले, वाघ इथं उभं असताना तिकडे चालले कौशिक. सकाळच्या उठून बोलवलं बाईला पाच वाजता ये म्हणजे ये नात करते वय. कसा वाटलं लवकर उठून?
वा वा, डोलं फुटाय भारी. उठलो तर परत झोपलो, उठलो.
जाऊन दे चल आता जाऊ चल आपण.
अनिकेत भाईचा परफॉर्मन्स आमच्या.
स ची सवारी मारायला लावली बघा रिक्षा काकांच्या. पण नाही फुल बघ कसं अतरंगी सतरंगी फुल. हे बघ सवारी मारता रिक्षामध्ये आम्ही काकांच्या. सापपुत्रा मंडळी आपल्या लोकेशनवर आलेलो जिथं आजचा आपला कार्यक्रम प्रोग्राम आहे. तुम्ही बघू शकता इथं वेगवेगळे कसं कार्यक्रम शूट झालेले तिथं फोटो लोक झाला वापस हे काय बघा एवढे कार्यक्रम इथं शूट झालेले ना. आज तिथं त्या स्टेजवर आपला परफॉर्मन्स आहे.
चला तर मंडळी फायनली आलो आपण कुठे, तर काशीनाथ घाणेकर काय सॉरी काशीनाथ घाणेकर नाट्यगृह. इथे आपला कार्यक्रम आहे आज, मजा येणार आहे नक्कीच. तुम्ही लास्ट पर्यंत राहा आपल्या ब्लॉग सोबत आणि एन्जॉय करा आपल्या मुवमेंटला, आपल्या शोला आणि आपल्या प्रोग्रामला. जय श्रीराम. इकडे आल्या आल्या पहिले केला काकाच्या रंग नाश्ता ना बघता का काय इकडे गट क्रमांक बावीस सुटला ना डायरेक्ट पोरांचा, म्हणजे आपली वर्षा मॅरेथॉन सुटली त्यांची डायरेक्ट ही पलात डायरेक्ट. अलीकडे मथुर, पलीकडे बकासूर, त्या साईडला घोटकरांचा वादळ सर्जा म्हणजेच. चला गाड्या सोडल्या बापू, धावा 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 पोरा पक्क धावा, पेपरा भरवा तुमची डायरेक्ट साप एक चालत आले वॉकिंगला आले का या नाही जाऊन दे. ठीक आहे बाई, आपल्याला आतमध्ये जायचं आहे. तर साऊंड लावले उतरवला आपल्या प्रोग्रामसाठी. तर मंडळी चला जाऊ आतमध्ये, दाखवतो आतमधला तुम्हाला इंटिरियर त्याचा कसा आहे. मी पण नाही बघितलं अजून. मंडळी लावले आपला ड्रम सेट उतरवला आता. ब बिसलेरीचा बॉक्स बिक्स राहत नाही, टेम्पो झाले सरांचे आज डायरेक्ट फोर व्हीलर टॉपचा विषय डायरेक्ट आज. आशिष पाटील म्हणजे आजचा हा आपला परफॉर्मन्ससाठी स्टेज असणार आहे. तर आपल्याला ड्रम सेट लावले उतरवलं इथं स्क्रीन बिन बघा एकदम टॉपचा विषय करे डायरेक्ट टॉपचा विषय. आणि आज समोर असणार ऑडियन्स बघासाठी पक्क व्ह्यूज असेल यार. बघू आता पहिले ड्रम सेट उभा करू आपला कडकमध्ये सात तर डायरेक्ट. मंडळी फायनली आपला झालेला ड्रम सेट आपण केलेला उभा आहे तर टाटामध्ये डायरेक्ट कसा टाटा डायरेक्ट. नाव इथे चेकिंग बिकिंग चालू आहे. एक मिनिट सर मला आवाज येतात तर मी जातो जरा माझे पदत्राणे घालून. आणि परफॉर्मन्स आपला एकदम कडक सुपर हिट असणार आहे भाई. तुम्ही बघू शकता इथे समोर कॅमेरे वॅमेरेवाले कसा ताबा घेतलाय. इथं एवढं ऑडियन्स बसले एकदम कडक, म्हणजे आता लाईटी पण दिसत नाही नीट. तर ठीक आहे, आता मा- नाश्त्याचा माहोल चालू आहे इथं. चेंजिंग रूम असं वाटतं गौ गौतमी पाटीलची व्हॅनमध्ये आलो आमच्या चेंजिंग रूम. Sorry sir.
हा फुल टाइम व्हिडिओ
तर मित्रांनो, चेकिंग चालू आपली लतेश जाची आणि आज रंगमंचाच आपल्यासाठी खूप मोठा असा भव्य स्टेज, काशीनाथ घाणेकर नाट्यगृह आणि ऑडियन्सला बसायसाठी जागा आहे. बाई नजर बसेल त्यावर डायरेक्ट सीटच आहेत. कॅमेरावाल्याला पाचशे द्यायला लागतील बरं. माझ्याकडे फोकस कर पूर्ण गाण्यामध्ये. हा वाई किती हसायला लागला हो लगेच. तुला काय वाटतं आजच्या परफॉर्मन्स बद्दल माझे?
परफॉर्मन्स बद्दल परफॉर्मन्स भाई आपला काय विषयच नाही.
हम्म ती कसं हम्म
आपली प्रॅक्टिस रिहर्सल आपली मस्त झालेलीच आहे. पॉवर पॅक एकदम फ्युजनच आहे ना आपला.
हा
फ्युजनला आपला ते आता सगळे बघतीलच व्हिडिओ मध्ये.
ना नात करू डायरेक्ट काय कंटिन्यू राहा, सोबत राहा. बघा आज आमचा कमलाचा हमला कसा जलवा डायरेक्ट. चेकिंग बिकिंग करून झालेलं एकदम कडक मध्ये कडक मध्ये भडक. आपण ड्रम सेट चेकिंग केलेलं ना मागच्या बाई तिकडून हात दाखवतो. आता बघ समोर बघ, लाजला बघ डायरेक्ट लाजला. मर्दार का मर्दना पोरींसारखा लाजतोस तू. जाऊ दे ठीक आहे. तू काय बोलत होतास तू
हा, तुझ्या आता मस्त बॅलेन्सिंग करून झाले.
आणि पुढे
मध्ये येतं तुला.
काही नाही बोलू शकत. सुरू होते खतम आहे. फक्त कॅमेरा बंद असले बोलू शकतात. कॅमेराच्या समोर पण धमक पाहिजे नाही का सर? नाही आमचे गुरुवर्य अमित सर आज यांचा आशीर्वाद इथपर्यंत उभा राहतो.
चल पाया पडा ती पहिले, मग त्याशिवाय नाही ना. पाय पडलेला आहे तू, बस पाय पडलेला आहे मी आता बरोबर.
गुरुचा आशीर्वाद.
आता सर काय
हो चालेल. फायनली अनिकेतने केलेले चेंजिंग का आपला लुक कसा वाटतो का बघा. साखरपुऱ्याचा कपडे आहेत पण बाई डायरेक्ट वन साईड सगळे सफेद कुर्ता दाखव, सगळे दाखव ना तुझे कुर्ते दाखव ना सगळे. फक्त आपला जॅकेट नाद करा पण अनिकेतचा नाही भाई. वन साईड का म्हणा आपला डायरेक्ट भाई. याचा पण बघ, याने पक्की रिन टाकली वाटतं, सफेद झाले नुसतं माझा वान कलरचे सगळे पुरण. आज आम्हाला ती ड्रेसिंग कंपल्सरी, कुर्ता आणि लाल मफलर. मफलर तर नाही म्हणजे शर्तींचा गमछा आणले पण माझा दाखवीन तो बॅग आहे ना माझ्या. तुझा काय रे, तुझा कुर्ता कुठे?
अरे तो दुसऱ्याला दिला जरा.
याला पॅनल्टी लागणार नाही तर शंभर टक्के भाई. जाऊ तर मित्रांनो, राहा सोबत ना.
अरे भाई पण पैसे भेट.
बघा आता भाई आमचा धमाका डायरेक्ट सोन्या बायला सारखा असतो. कसा डायरेक्ट धमाका ना डायरेक्ट एकदा आशिष पाटीलचा.
जयेश पाटील.
हा
आपला मथुरचा मालिक कोण?
नाही नाही मातूर नाही भाई, आम्ही सोन्याचा पॅन आहो. आम्ही सोन्याचा पॅन आहो. आम्ही सोन्याचा पॅन आहो भाई. खरे बाला कोणचा पॅन असतो माझा?
Yeah, boy.
तर आमची आता हा आता आता फोटो बिटो काढायचा. ही नोबिता वाटतं, नोबिता यो नोबिता यो नोबिता यो नोबिता यो नोबिता. तर आमचा आता फोटोशूट चालू आहे, ग्रुपचा फोटो काढू आमच्या ड्रमर लोकांचा भाई. कसा म्हणजे नंतर कामाला कोणता बड्डे बिड्डे असल्यावर टाकायला. ठीक आहे भाई.
Five minutes later.
तर कार्यक्रम होते सुरुवात. फर्स्ट गाणी नॅशनल अँथम आपला म्हणजेच राष्ट्रगीत असेल. तर प्रॉपर आपण स्टेजवर जाऊ शकत नाही तिथं. परफॉर्मन्स आणि समोर ऑडियन्स बसले, आपण बॅक साईडला होतो आपण.
तर मंडळी शो चालू आहे बाहेर, मी आलो चेंजिंग रूममध्ये. काय सांगू काय समजतच नाही, पण भीती वाटते, एक वेगळीच भीती वाटायला लागली, छाती उडायला लागली माझी. हे दोघं तिघं आले चेंज करायला, आशिषचं पण गाणं झालं अजून, पण भीतीच वाटायला लागली डायरेक्ट. बाई घाम फुटले मला ए सी बी सी असताना. एवढ्या मोठ्या स्टेजला आपण कधी कार्यक्रम केला नाही, फर्स्ट टाईम आहे आपले. छोटे मोठे कार्यक्रम करतोच आपण, पण आज तुमचा सर्वांचा आशीर्वाद, आमच्या गुरुचा आशीर्वाद, आपली थोडी छोटीशी कुठेतरी मेहनत, त्यामुळे इतक्या मोठ्या रंगमंचावर आलो आपण, पण त्यामुळे थोडीशी भीती पण वाटते मनात. तर बघूया पुढे काय होतं त्या.
कोणाला तबला वाजवायचा असेल, कोणाला गिटार वाजवायचा असेल, कोणाला तोंड वाजवायचं असेल, हे म्हणजे बीट बॉक्सिंग. तर ही सगळी भावना जी आपल्या पॅरेंट्सची आहे ती आपल्या मुलांमध्ये पाहतात. आणि मला तुम्हाला जेवढा तुमच्या मुलांना पाहून अभिमान वाटतोय तेवढा तुमच्या सगळ्यांचा अभिमान अभिमान मलाही वाटतो या मुलांकडे बघून. ही सिम्फनी अशीच, ही सिम्फनी आता दुसरी शाखा उघडणार आहे. मला ऍडमिशन घ्यायचं आहे, काय आहे हे शिकावं. फक्त मी मुलांना सांगेन की तुम्ही वाजवता ठीक आहे, पण वाजवण्याबरोबर एक माणूस पण जपणं पण फार गरजेचं आहे. कारण आपण कलाकार होतो, पण प्रत्येक कलाकार उत्तम माणूसच असतो किंवा उत्तम माणूस उत्तम कलाकारच असतो. पण कला थोडी कमी, एक उन्नीस बीस असलं तरी चालेल, पण माणूस असणं फार गरजेचं आहे. कारण समाजामध्ये आपल्याला जर वावरायचं आहे तर मी कोण आहे म्हणून वावरायचं नाही, मी कोणासाठी वाजवतोय म्हणून वाजव वावरायचं नाही, मी कोणासाठी. दूर अज्ञान के हो अंधेरे, सगळे का माझ्याबरोबर. हो दूर अज्ञान के हो अंधेरे, तू हमें ज्ञान की रोशनी दे. दूर अज्ञान के हो अंधेरे, तू हमें ज्ञान की रोशनी दे. हर बुराई से बचते रहे हम, जितनी भी दे भली जिंदगी दे. बैर हो ना किसी का किसी से ख्वाब ना मन में बदले खिलौना, हम चले नेक रस्ते पे हमसे भूल कर भी कोई भूल होना. कितने हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही त्याला त्राण, अन शिवाजी राजाच्या करामतीची ये बात अन त्यासी नाही जाणीव शक्तीची, जाणीव शक्तीची त्यासी नाही. आणि करील काही कल्पना युक्तीची हजीजी, करील काही कल्पना युक्तीची हजीजी, करील काही कल्पना युक्ती. हे महाराजांना निरोप घेतला, महाराजांना निरोप घेतला, न दंडवत घातला भवानीला, आणि तसंच आई जिजाऊला, आणि बघूत येऊ बंगाल तो कसला, पाणी आलं आईच्या डोळ्याला, आणि सरदार लागले रडायला. अव हे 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 सरदार तर रडतील, हे सरदार तर रडतीलच, पर हत्ती घोड हत्ती घोड शिवाना चाल्याला, अन गाई अन गाई बघा लागल्या धामराया, असला बेत होता भगवती आला. हा. दुश्मनाच्या गोठामंदी, दुश्मनाच्या गोठामंदी झाला मारा.
मंडळी, आपला परफॉर्मन्स झालेला तुम्हाला दाखवतो, पण विषय असा ना, हा स्टेज अजून हे बघा, हात कापतात, हात डायरेक्ट अजून हात कापतात, हे पाय हे पाय कापतात अजून. एवढ्या मोठा स्टेज हो, अजून थोडासा मायनर मेजर झाला पण ओके. तुम्ही बघा, तुम्ही कमेंट करा, लाईक करा, शेअर करा नक्की. तर मित्रांनो, मंडळीनो, भगिनीनो, बंधूंनो, आमचा झालेला आता नाश्त्याचा टाइम नाही. इकडे बघा, दिवसाच्या वेळेला काय दिवसाच्या नाही, म्हणजे नाश्त्याचा टाइम आपला. मस्त एकदम प्रोफेशनल नाश्ता दिला. मी तसं नाही बोलत, कसं माहिती का, मोबाईल लावले चार्जिंगला नाही. इकडे आशिष पाटीलने पण घेतले ताबा समोशावर. हे बघ, बोटा नको मोरून टाकू, साप बिचकून टाकू. हे बघ, सँडविच बिनविच फुल पैसा, अमिरी अमिरी. चला, आम्ही नाश्ता करून घेतो. तुम्ही पण नाश्ता केला असेल तर करून घ्या, नसेल केला तर करून घ्या. सॉरी, होत आहे कभी कभी बडे बडे देशों में.
तर मित्रांनो तिथे समोर कार्यक्रम चालू आहे, बघता तुम्ही हे बघा. नाही यांचा काय चाललंय मला सांगता गाणे बोला ना काय, मी काय सिंगर आहो का?
काय बोल.
हा ब्लॉगर नाही हो.
हे बघा हे बघा एवढा एवढा कार्यक्रम चालू आहे, खुशाल मला गाणे बोलू सांगता का बोलवता यांना काय समजत. आपला ऑसम परफॉर्मन्स आता बाकी तर इंग्लिश कच्चे समजून जा खरे. मित्रांनो झाले सगळं शोभे आवरले आता, स- प्रत्येकाने घेतले पॅकअप करायला. आता आपण पण ड्रम खोलायला घेऊ, म्हणजे तसं सरांचं चालू आहे सत्कार तिकडे, सरांचं चालू आहे. हे बघा ना, आणि ऑडियन्स पब्लिक बघा किती आहे. अर्धी गेली आता पॅकअप झाल्यामुळे. ड्रम घेऊ खोलायला पटापट वटके साथ डायरेक्ट झाला फायनली आपला पूर्ण शो साथ सर आहेत सोबत. सरांचा आशीर्वाद, सरांचा आशीर्वाद, सरांचा हात डोक्यावर, सरांचा हात डोक्यावर असला तर आपण इथे एक काय दहा वेळा पण इथं परफॉर्मन्स करायला घाबरणार नाही आपण.
एकदम जबरदस्त वाजवला.
काय बोलतोस? शंभर टक्के भाई.
भाई फक्त फ्युजन भाईनी चांगला वाजवला, एक नंबर.
काय असे दहा सर सोबत असले ना तर दहा परफॉर्मन्स पण आपण इथे करू सरांच्या सोबत, काही विषय नाही.
चला बॅकअप.
ऑडियन्स पण बघा इथे एवढी बसलेली ना, आता गेली घरी निघून, काय ते गेली निघून बाई सगळी मला बघायला चालते आठशे रुपये तिकीट घेऊन असं. माझ्या लाईफ मधला फर्स्ट टाइम एवढ्या मोठ्या रंगमंचावर कार्यक्रम केला मी. सुरुवातीला हातपाय कापायला लागले माझे, हा पण नंतर काही नाही वाटलं. कसं फर्स्ट टाइम आहे मला, सॉरी असती असती तर होतो असा मोठ्या मोठ्या स्टेजवर छोट्या छोट्या गोष्टी होत असतात. हा तर भाई तुझा आज परफॉर्मन्स पण कडक झाला, काय बोलशील तू आजच्या परफॉर्मन्स बद्दल?
धन्यवाद धन्यवाद. परफॉर्मन्स म्हणजे आता सगळं प्रॅक्टिसवर आहे भाई. तू पण भाई काय एकदम नादच खुळा, म्हणजे काय बोलायचं आता.
तसा नको बोलू, जलगाव तुला नादच खुला.
जळगाव तुला नादच खुळा.
<laughs>
वा भाई कडक ना, मस्त वाजवला भावानी एकदम दर्जा कडक कडक बांधली भाई.
अं, बस बाई बांधील की रिस्पेक्ट रिस्पेक्ट. चला बाईला पण फॉलो बिलो करा, बाईच्या आयडी बिडी सांग,
चिंतन एक्स अंडरस्कोर चिंतन टाकला येऊन जाईल.
लक्षात राहील ना तुम्हाला, नाही तर भाई कमेंट मध्ये टाकून देतो मी.
चिंतन टाकून अंडरस्कोर टाका येऊन जाईल.
बाईला फॉलो बिलो करा डायरेक्ट, साडेक से उठा के स्टार बनवतो. नाही भाई मस्ती केली मस्ती केली. तर नक्कीच आपला आजचा हा व्लॉग आवडला ना लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हा नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो आपल्या चॅनल. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. जय श्रीराम.